स्वप्नांना दे पंख नवे, घराला दे रूप नवे, बाचुळकर फर्निचर्स मॉल.
प्रचंड अशा मताधिक्याने आणि प्रचंड अपेक्षेनं आपण प्रकाशराव आंबेडकरांना या मतदारसंघातून विजयी केलं. शेतीपासून सहकारापर्यंत, सहकारापासून सर्व इकडच्या सगळ्या विभागाच्या प्रश्नासह, ग्रामीण भागाच्या प्रश्नासह अगदी कर्जमाफीपासून मराठा आरक्षणापर्यंत सगळ्या विषयावर सातत्याने त्यांनी आवाज उठवला आणि कार्यसम्राट आमदार अशा पद्धतीचं नाव या विधिमंडळाच्या माध्यमातून सातत्याने त्यांनी चालू ठेवलं. या kolhapur जिल्ह्यातल्या एका ग्रामीण भागामध्ये गारगोटीसारख्या ठिकाणी आज इथं आपण प्रदर्शन भरवत आहे आणि म्हणून आज उद्घाटन होत असताना मी सुद्धा या प्रदर्शनामध्ये सहभागी होणाऱ्या सर्व स्टॉल धारकांना सुद्धा मी शुभेच्छा देऊ इच्छितो. kolhapur जिल्ह्याचा शेतकरी एकरांच्या मध्ये होता, तो हळूहळू गुंठ्यापर्यंत आला आणि गुंठ्याचा शेतकरी आता शेतकरी राहतोय की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आणि मग शेतीवर अवलंबून असणाऱ्या लोकांची संख्या जास्त आणि शेतीमध्ये काम करणाऱ्या लोकांची संख्या हळूहळू कमी व्हायला लागली आणि अशा वेळी यांत्रिकीकरण वापरून या शेतीमध्ये अधिक उत्पादन घ्यावं या पद्धतीनं विचार थोडासा पुढे आला आणि मग अशा कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं जी विविध यांत्रिकी उपकरणं आहेत ज्यांनी सोप्या पद्धतीने शेती करता येईल अशा पद्धतीच्या नव्या उपकरणांची ओळख सुद्धा ग्रामीण भागातल्या जनतेला अधिकपणाने व्हायला लागली. मधल्या काळामध्ये माझे वडील कैलासवासी मंडलिक साहेब असताना या सगळ्या परिसरामध्ये पाण्याची व्यवस्था झाली आणि आज सुद्धा आमदार म्हणून प्रकाश आंबेडकर साहेब यांनी आज अनेक पाझर तलाव, अनेक पाटबंधाऱ्याचे प्रकल्प या सगळ्या परिसरामध्ये राबवलेले आहेत. त्या परिसरामध्ये 2000 मिलीमीटर पाऊस पडत असताना त्या पाण्याचा उपयोग आपण आपल्या चांगल्या पद्धतीने करायला पाहिजे ही भूमिका आपल्याला एका बाजूने घ्यायला लागते. पण आपण बघतोय की पाण्याची म्हणावी तेवढी किंमत आपल्याला अजून नाही आणि मागच्या 2 वर्षापूर्वी थोडासा पाऊस कमी झाल्यानंतर मात्र लोकांना थोडंसं वाटलं की आता पाणी आपण जपून वापरायला पाहिजे आणि म्हणून पाण्याचा जपून वापर करायचा असेल तर आपण ठिबक शेतीकडे आधी वळलं पाहिजे, ही सुद्धा भूमिका घ्यायला पाहिजे. सदाशिवराव मंडलिक हमीदवाडा जे फाउंडेशन आम्ही काढलेलं आहे इथं अखंडपणानं माती परीक्षणाचे केंद्र आपण चालू ठेवलेलं आहे आणि याच्या पुढच्या काळात सुद्धा आजरा, भुदरगड आणि चंदगड राधानगरी तालुक्यातल्या शेतकऱ्यांना कायमपणाने या पद्धतीच्या माती परीक्षणाची सोय आपल्या हमीदवाडा परिसरामध्ये आमच्या फाउंडेशनवर आहे. मुख्यमंत्री महोदय वारण्याच्या एका कार्यक्रमाला येऊन गेले आणि त्यांनी सांगितलं साखर कारखानदारीला पैसे हवे असतील तर राज्याची तिजोरी आम्ही रिकामी करू, पण साखर कारखान्या ऊस शेतकऱ्यांना त्रास होईल असं काम करणार नाही असं त्यांनी सांगितलं. आता जवळजवळ महिना होऊन गेला, सरकारच्या तिजोरीचा आम्हाला काही पत्ता नाही आणि मग FRP देऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. कारखान्यांना उपलब्ध होणारे बँकांचे पैसे 2200-2300 रुपये आहेत आणि राहिलेले 500 रुपये कुठं आणायचे या संदर्भातला तिढा या kolhapur जिल्ह्यामध्ये निर्माण झाला. आणि आता आम्ही ठरवलेलं आहे की आता कायदा मोडलेला आहे तर आहेच, आता काहीतरी रक्कम आपण घालूया म्हणून आता याच्या 2-4 दिवसामध्ये सर्वच कारखान्यांनी 2200-2300 रुपये घालायचं ठरवलेलं आहे. राहिलेले 500-600 रुपये शासनाने द्यावे एवढी विनंती आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला करतो.
आणि फाईव्ह स्टारमध्ये जेवण्यापेक्षा एखाद्या धनगरवाडा वस्तीवर जाऊन झुणका भाकरी खाण्याचा आनंद सुद्धा आता शहरी मंडळींना व्हायला लागलेला आहे. आणि मग अशा पद्धतीची ॲग्रो टुरिझम जर आपल्या परिसरात डेव्हलप झाली तर या परिसरातल्या शेतकऱ्यांना अधिकचा पैसा मिळून जाईल आणि त्या पद्धतीचं मार्गदर्शन या सगळ्या या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून व्हावं.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.